नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला सातबारामध्ये कोणताही बदल करायचा असेल किंवा सातबारामध्ये आपल्या काही चूक झालेली आहे आणि ती दुरुस्ती करावी लागत असेल तर आपल्याला तलाठ्याकडे जावं लागायचं. आता बरेच शेतकरी तलाठ्याकडे गेल्याच्या नंतर त्यामध्ये पुन्हा काही अर्धवट चुका राहायच्या किंवा बऱ्याच शेतकऱ्यांच्या सातबारावर शेतकऱ्यांचं नाव आहे, वडिलाचं नाव आहे, मात्र आडनाव नसतं किंवा इतर अधिकारामध्ये काही बदल झालेले असतात आणि या चुका जर दुरुस्त करायच्या असतील तर आपल्याला तलाठ्याकडे जावं लागायचं आणि तलाठी ते कधी करतील याचा काही नियम नव्हता, कारण तलाठ्याकडे वारंवार हेलपाटे शेतकऱ्यांना मारावं लागायचे, ते काम कधी होईल सांगता येत नव्हतं, त्यासाठी काही वेळेचं बंधन नव्हतं आणि ते झाल्याच्या नंतरही पुन्हा त्यामध्ये काही क्षेत्रामध्ये चुका होणे किंवा काही इतर फेरफार जे करायचे कोणत्या फेरफारमध्ये थोड्याफार चुका असणे असे प्रकार घडत होते. मात्र आता त्यासाठी भूमी अभिलेख विभागाने एक चांगला निर्णय घेतलेला आहे आणि तो शेतकऱ्यांसाठी इतका चांगला आहे आणि तोच निर्णय काय आहे आपण हे आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, भूमी अभिलेख विभागानं एक परिपत्रक काढलेलं आहे आणि त्या परिपत्रकानुसार म्हणजे जे कलम एकशे पंचावन्न आहे, कलम एकशे पंचावन्न नुसार आपल्या सात बारामध्ये बदल करता येतो. बदल करता येतो म्हणजे काही चुका झालेल्या असतील तर त्या दुरुस्त करणे, जमिनीचं क्षेत्र असेल, फेरफार बाबत नोंद असेल, वारसाची नोंद असेल आणि त्यामध्ये जर काही चुका झाल्या असतील, नावामध्ये चूक झाली असेल आणि हे बऱ्याच शेतकऱ्यासोबत घडत असतं, कारण हमखास जमिनीचे खरेदी विक्रीचे प्रकार चालू असतात. त्यामध्ये आपण कागदपत्र दिल्याच्या नंतर तलाठ्याकडे जे फेरफारला आपण रजिस्ट्री देतो, आधार कार्ड असेल, ती रजिस्ट्री असेल, जे आपले कागदपत्र देतो त्यामध्ये काही चुका होत असतात आणि ह्या चुका दुरुस्त करण्यासाठी आपल्याला तलाठ्यांकडे वारंवार चकरा माराव्या लागतात. वेळेवर तलाठी भेटत नाहीत, कारण त्याच्याही काही कमी नाही, त्याच्याकडे चार चार पाच पाच गाव आहेत, त्याच्या त्यालाही दोष देता येत नाही आणि आपल्याला ते वेळेवर भेटत नाहीत, आपलं काम होत नाही आणि मग अशा दुरुस्त्या करण्यासाठीच खूप वेळ लागत होता. म्हणून भूमी अभिलेख विभागानं असा निर्णय घेतलेला आहे की कलम एकशे पंचावन्न नुसार जे अधिकार होते दुरुस्ती करायची तर ते आता ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. आता ऑनलाईन कसं होणार की ज्या अधिकाऱ्याने त्याची दुरुस्तीची नोंद केली त्याची सुद्धा नोंद तिथं राहणार आहे आणि ते काम पुन्हा वेळेत करणं गरजेचं आहे, म्हणजे त्यामध्ये पुन्हा चूक राहणार नाही, कारण जबाबदार त्या व्यक्तीला धरलं जाणार आहे. असं ऑफलाईन मध्ये काय व्हायचं की आपण तलाठ्याकडे दिलं, तलाठ्याकडे दिल्याच्या नंतर त्यामध्ये दुरुस्ती व्हायची, दुरुस्ती झाल्यावर काहीतरी चूक असायची, मात्र ती चूक कोणाकडे राहिली हे काही कळत नव्हतं आणि मग तशीच ती राहायची, तो तलाठ्याची बदली होऊन जायची, मग पुन्हा त्या शेतकऱ्याला वारंवार चकरा मारावं लागायच्या, नवीन तलाठी असायचा, मग तो वेळेवर काम नाही करायचा आणि अशामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांची कामं सुद्धा अडकत होते.
कारण प्रत्येक शेतकऱ्याला सातबारा जवळ असल्याशिवाय ना पीक कर्ज घेता येते, ना तुमचं पीक विमा भरता येते, किंवा महाडीबीटीची योजना असेल किंवा इतर काही कोणते लाभ असतील किंवा एखाद्या शेतकऱ्याला जमीन विक्री करायची असेल आणि त्या सातबारामध्ये चूक असेल तर त्याला जमीन सुद्धा विक्री करण्यासाठी अडचण येत होती. म्हणून हा महत्वाचा निर्णय भूमी अभिलेख विभागाने घेतलेला आहे की यामध्ये आता यापुढे शेतकऱ्यांना सातबारामध्ये जर काही बदल करायचा असेल, फेरफार करायचा असेल तो पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ते काम वेळेतच पूर्ण होणार आहे, म्हणजे लवकरात लवकर काम होणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या बऱ्याचशा ज्या काही अडचणी असतात त्या या माध्यमातून दूर होणार आहेत. म्हणून यापुढे शेतकऱ्यांना जर आता फेर करायचा असेल, सातबारामध्ये काही दुरुस्ती करायची असेल, वारस नोंद करायची असेल तर या सर्व गोष्टी नावामध्ये चूक झाली असेल ती दुरुस्त करायची असेल तर यासाठी आता ऑनलाईन पद्धतीनेच करता येणार आहेत. आणि ऑनलाईन अर्ज केल्याच्या नंतर ते तलाठ्याच्या लॉग इनला जाणार आणि तिथं त्यामध्ये जे काही दुरुस्ती ते करणार, त्यानंतर त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे जाणार, पण कोणत्या अधिकाऱ्याने ही दुरुस्ती केली त्याची नोंद सुद्धा त्यामध्ये असणार आहे. त्यामुळे यापुढे ह्या चुका होणार नाहीत. तलाठी असतील, मंडळ अधिकारी असतील, तहसीलदार असतील, यांना ते आता व्यवस्थित त्या शेतकऱ्यांची जी काही झालेली चूक असेल ती व्यवस्थितच दुरुस्त करावी लागणार आहे. आणि यापुढे पुढे पुढे होत जाणाऱ्या ज्या चुका आहेत त्या या माध्यमातून टळणार आहेत. असा हा महत्वाचा निर्णय भूमी अभिलेख विभागाने घेतलेला आहे, जो शेतकऱ्याच्या संबंधित आहे आणि महत्वाचा निर्णय असल्यामुळे ही माहिती देणं मला हवंसं वाटलं, त्यामुळे ही माहिती दिलेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद.